पोलिसांचा तगडा बंदोबस्त, दोन हजार पाचशे जवान रस्त्यावर. अहिल्यानगरमध्ये बाप्पाचा निरोप, दोन हजार पाचशे पोलिसांचा तगडा बंदोबस्त. अकरा दिवसांच्या पाहुणचारानंतर आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने बाप्पाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांची शहरात प्रचंड गर्दी झाली आहे. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या निनादात आणि डीजेच्या दणदणाटात नगरकर आपल्या लाडक्या बाप्पाला डोळ्यात पाणी आणून निरोप देत आहेत. अहिल्यानगर शहरातील प्रमुख बारा मानाचे मंडळे यंदाही दिमाखात मिरवणुकीत उतरले असून प्रशासनाने आणखी पाच मंडळांना मानाच्या मंडळांच्या मागे सामील होण्यास परवानगी दिल्याने एकूण सतरा मंडळांची भव्य मिरवणूक शहरभर पाहायला मिळत आहे. भव्य देखावे, रंगीत रोषणाई आणि भक्तिभावाचे दृश्य नागरिकांना खिळवून ठेवत आहे. या विसर्जन मिरवणुकीकरता तब्बल दोन हजार पाचशेहून अधिक पोलीस कर्मचारी, दीडशेहून अधिक अधिकारी आणि विशेष तुकड्या तैनात करून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. मिरवणूक मार्गावरून सतत पाहणी होत असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जय्यत तयारी करण्यात आली आहे. शहरातील वातावरण भक्तिभाव आणि उत्साहात न्हाऊन निघाले असले तरी रात्री उशिरापर्यंत सुरू राहणाऱ्या या मिरवणुकीदरम्यान अनेकांचे लक्ष एकाच प्रश्नाकडे लागले आहे. बाप्पाच्या निरोपाच्या या जल्लोषात अखेर कोणते क्षण अविस्मरणीय ठरणार? प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.